आता हालचाली सुरू केल्या आहेत. पण manoj jarange patil यांनी कुणबी हेच मराठा आहेत किंवा मराठा हेच कुणबी आहेत असं सरसकट जाहीर करून त्यांना आरक्षण द्या अशी मागणी केली आणि या मागणीसाठी ते सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत. पण जरांगे जी मागणी करतायत ती देणं खरोखरच फडणवीसांना शक्य आहे का? फडणवीसांच्या तांत्रिकदृष्ट्या ते हातात आहे का? त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
जरांगेंची मागणी पूर्ण करणं मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे का? जरांगे जे मागतायत ते देणं फडणवीसांच्या हाती आहे का? आरक्षण देणं मुख्यमंत्र्यांच्या हातात नाही, भुजबळांचं स्पष्टीकरण.
त्या चॅनलवाल्यांनी पुढच्या काळात विचार करावा की हुल्लडबाज पोरं नाही आहेत तर मुख्यमंत्री आहे.
गेले दोन वर्ष आठ आंदोलनं, जरांगेंचं टार्गेट मात्र एकच, देवेंद्र फडणवीस. जरांगे जेव्हा जेव्हा आंदोलन करतात, पत्रकार परिषदेत बोलतात, भाषणं करतात, सभा घेतात, उपोषण करतात, त्यावेळी त्यांचा निशाणा असतो तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांवर.
गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोरं आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं, त्याने ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. हे जरा समजून घ्या. आज आम्ही तुमच्या दारात येत, तुम्ही जर काही शब्दप्रयोग करताल तर मग काही मीडियाबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे.
आता तर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आरक्षण दिल्याशिवाय मुंबईतनं हटणार नाही असं म्हणत जरांगेंनी मुंबईत धडक दिली आहे. पण जरांगे मागतायत त्याप्रमाणे आरक्षण देणं, मराठ्यांना सरसकट आरक्षण देणं हे खरंच फडणवीसांच्या हाती आहे का? या प्रश्नाचं उत्तर द्यायला सरसावले ते भुजबळ. भुजबळ थेट आणि स्पष्ट बोलले, आरक्षण देणं मुख्यमंत्र्यांच्या हातात नाही.
सराफ कमिटी, बापट कमिटी, चारही आयोगांनी जे आहे नकार दिला. चारही आयोगाने, परत हायकोर्टाने नकार दिला, परत सुप्रीम कोर्टाने नकार दिला. आता आणि तुम्हाला हेही सांगतो, ही जे मंडळी म्हणतात मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या हातात हे नाही, मग ते शरद पवार असतील नाही तर फडणवीस असतील, कोणीही अशी जात ओबीसी मध्ये एस सीमध्ये एस टीमध्ये टाकू शकत नाही.
आरक्षण देणं खरंच मुख्यमंत्र्यांच्या हाती आहे का? त्यावर शरद पवारांचं उत्तर आहे नाही. जरांगे मागतायत तसलं आरक्षण देणं हे केंद्राच्या हातात आहे.
तामिळनाडूसारखं राज्य आहे की त्या राज्यामध्ये बहात्तर टक्के आरक्षण दिले आणि ते बहात्तर टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं. त्यासंबंधीची भूमिका सुप्रीम कोर्टाने वेगळी केली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे अन्य जज आहेत ते आरक्षणाचे विरोधी आहेत, पण हा निकाल शेवटी घ्यायचा होता. तर शेवटी राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतले पाहिजे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर अठ्ठावन्न टक्का बहात्तर टक्क्याचं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं, तर वेळप्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो तिढा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे.
राज्यात कुठलीही अप्रिय घटना घडली की राष्ट्रवादी पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंचा रोख असतो तो गृहमंत्री फडणवीसांकडे. मात्र या प्रकरणात सुळे म्हणतायत एकट्याला टार्गेट करण्यात अर्थ नाही.
सपशेल फेल ठरले असं वाटतंय का सगळ्यामध्ये?
नाही नाही, नुसतं गृह खातं कटलं, सरकार फेल ठरलंय. नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही. जेव्हा बघा लाल दिवा, प्रायव्हेट प्लेन, हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी, इंस्टाग्रामवरचे त्यांचे फिल्म्स, हे सगळे काय फक्त फोटोसाठी नसतात. जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सरसकट सगळ्या सरकारची जबाबदारी आहे.
जरांगेंचं आंदोलन सुरू होण्याच्या आधीपासनं मुख्यमंत्री फडणवीस एक गोष्ट सातत्यानं आणि निक्षून सांगतायत, तो म्हणजे जो काही मार्ग निघेल तो चर्चेतूनच निघेल.
असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल, चर्चा करणारे लोक असेल, चर्चा करायची कोणाशी? माईकवर चर्चा करा, अशी चर्चा होते का मला सांगा. तरी आम्ही आपलं त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. त्यांनी एक निवेदन दिलं आहे, त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो. कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही, सरकार कधीही कुठला इगो धरत नाही, त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढता येईल तो काढतोय. जर चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल.
राज्यात याआधी जे मराठा आरक्षण लागू करण्यात आलं होतं ते फडणवीसांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतच झालं होतं. मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती गायकवाड यांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठराला अहवाल सादर केला होता. त्यामधल्या तीन शिफारसी तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांनी मंजूर केल्या. मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग घोषित करण्यात यावा, मराठा समाज कलम पंधरा चार सोळा चार तरतुदीनुसार आरक्षणाचे फायदे घेण्यासाठी पात्र आहे. मराठा समाजाला एसईबीसी प्रवर्गात आरक्षण देण्यात येईल अशा त्या शिफारसी होत्या. फडणवीस सरकारनं मराठा आरक्षणासाठी विधिमंडळात कायदाही संमत करून घेतला. सत्तावीस जून दोन हजार अठराला मुंबई हायकोर्टाकडनं मराठा आरक्षणाचा निर्णय वैध ठरवण्यात आला. सरकारच्या सोळा टक्के आरक्षणाच्या मागणीत हायकोर्टानं बदल केला आणि मराठा समाजाला सोळा टक्क्यांऐवजी सरकारी नोकऱ्यात तेरा टक्के आणि शिक्षणात बारा टक्के आरक्षण दिलं. मात्र नंतर हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. त्याचवेळी मराठे मागास नाहीत असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलं होतं. मराठा आणि कुणबी एकच नाही असंही हायकोर्टाचं आणि सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. त्यामुळे जरांगे मागतायत ते आरक्षण देण्यासाठी कोर्ट, कायदा, घटना, मराठा समाजाचं प्रतिनिधित्व, मराठा समाजाचा सामाजिक स्तर, ओबीसींची जनभावना, इतर समाजाची मतं या सगळ्याची योग्य गोळाबेरीज करूनच मराठा आरक्षणाचा निर्णय घ्यावा लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.